तर मंडळी, मिक्सर झालंय खराब. हे बघा, चालू आहे नाही, काय झालंय काय माहिती. वाटण वाटायचं इथं काढून ठेवलंय, मसाला करायचा आहे आणि नेमकंच मिक्सर खराब झालंय, काय चालूच होईना. आता पालवे साहेब येईपर्यंत काय पर्याय नाही. आता आज नेमकं त्यांना यायला पण उशीर झालाय, आता साडेसात वाजले तरी नाही आले अजून. तर आता जोपर्यंत साहेब येत नाही तोपर्यंत आता ही मेथीची भाजी निवडून घेते. सकाळी आणली होती, छान मस्त दिसली. तर आता पालवे साहेब आलेत, आंघोळ करतेत आणि इथं हे त्यांचे असिस्टंट आहेत, त्यांना सांगितलंय स्क्रू खोलायला तोपर्यंत. <laughs> आणि तिला हे खूप आवडतं आहे ना, इंटरेस्ट पण आहे, तसं अनिकेतला नाही. ते बघा कसे स्क्रू खोलून ठेवलेत. केलं ओपन, वायर निघली का काय कोणती काय माहिती. I think so वायरच निघली असं. राहू दे आता, पप्पा आल्यावर बघते. नियर फिटरला सापडलाय प्रॉब्लेम. काय काय आहे ग बाई?
वायर निघली.
आणि ती बघा, ती जी वायर आहे ना ती निघली आता त्याची तिथं.
ही आता इथं लावायची.
हा, हे बघा, हे इथं होती ती, ती निघली.
मग चालू आहे.
तू तिने फॉल्ट सापडेला बरं का, बरोबर आहे ना?
आणि त्याच्यात घालायची. हा, इकडून घालायची ना.
तोच होता ना फॉल्ट? तिला बरोबर कळालं बरं का.
मग
तिला ट्रेन केलंय तुम्ही रिपेअर करायला.
माझ्यासमोर राहून राहून हुशार झाले.
<laughs> हा
माझ बघून बघून हुशार झाले.
मिक्सर वाचून राहिला ना माझा मसाला वाटायचा.
हां,
या
म्हणजे आतापर्यंत झालं. इथं होतं का? इथं होतं, त्याच्यात होतं ना.
याच्यात होतं.
हा, मी बी तिथंच घातलं होतं.
या असं दुसरं मोकळं असलं का तिथं लावायचं.
तू याच्यात घातलं होतं वाटतंय असं का?
त्याच्यात घातलं तरी चाललं असतं, काय फरक नाही, एकच होते.
हा का,
लाव वर तिकडं.
बंद करा.
चालू होतंय का बघा आता एकदा.
होणारच.
त्याचं बटन धरा.
थांब एक मिनिट, लाव.
लावू का?
हा,
झालं चालू.
कोणी केलं?
असिस्टंट अदिती पालवे हिने मिक्सर आमचं
नॉट
तुला लावते का मी लावू?
मी बंद करू.
रिपेअर केलंय आणि आता आता स्क्रू कोण फिट करतंय, साहेब की मॅडम?
हा, लाव, काढ ना. तीच कर. नाही नाही, तीच तीच.
<laughs> ज्युनियर पालवे.
ज्युनियर पाय.
म्हणतात ना बाळाचे पाय पाळण्यात दिसतात,
बघ आता शिकायला वाघ.
तसं त्याला नाही इंटरेस्ट त्या वाघाला रिपेअर करण्यात. कसा हात चलतोय बघा ना, चुनू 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 चुनू.
हम्म. जा घेऊन चल, करतो काय काम करायचं.
सौ रुपया.
हा, सौ रुपया.
कितना? सौ रुपया. आणि सौ रुपये झालेत आता. ओके,
हा, येतो.
धन्यवाद.